नमस्कार सगळ्यांना. तर बघा काय उद्योग वाढून ठेवला आहे मी. अक्षरशः ना कपडे धुत असताना तिथं असं थोडंसं शेवाळ झालं आहे, तिथनं माझा पाय सटकला आणि मुरगळला आहे. इथं इथं तुम्हाला दिसत असेल, असलं दुखतंय मला, चालता पण येत नाही. तर मी हळद आणि तेल गरम करून लावलं या. त्यात तब्येत पण ठीक नाही आणि त्यात हे असं अजून आठ आठ आत्ता ना आठ वाजायला त्या, हां पावणे आठ झाल्या, तर मी अजून स्वयंपाक बनवला नाही ना काय तयारी केली. यांची वाट बघते, बाहेर तर अंधार पडलाय दिसत असेल तुम्हाला. मला चालताच येत नाही तर मी काय करूच शकत नाही. असं काय म्हणजे लंगडत लंगडत चालावं लागतंय मला. आणि हिच्या संग मी सकाळपासून बोलली नाही आणि मी बोलणार पण नाही, कारण मला तिचा राग आला आहे. इथून पुढे ती व्हिडिओमध्ये दिसणार नाही आणि तिचं नाव पण घेऊ नका कोणी, बस एवढंच सांगेल. तर बघते हळूहळू करते, त्यांना फोन केला तर हे अजून कामावरतीच आहे इथं. आणि मला ना इथली एकच गोष्ट आवडते जी की तुम्हाला दाखवते एक मिनटं. आधी माझा अवतार बघून घ्या, माझा घसा ही सगळं सगळं म्हणजे हे झालं आहे, डोळं बघा. दर चार दिवसाला उठून माझी नाटकं सुरू झालेत, काय झालं आहे काय माहिती. अलीकडं अलीकडे मी आजारी जास्त पडायला लागले, त्याचं कारण मला तर नाही माहिती. तर चला तुम्हाला इथली मला काय गोष्ट आवडते ना मी तुम्हाला दाखवते बस. बाकी मला इथलं एवढंच पसंत पडलं आहे, बाकी मला काहीच नाही पसंत पडलं. कारण आपल्याला कसं गावाकडे राहायची सवय असते ना, त्यामुळे हे मोकळं ढाकळं आपल्याला आवडतं. उभं राहिलं तर ना त्या शिरा इतक्या दुखते त्या. आणि ना मी खोबरेल तेलात ते गरम केलं आहे बरं का, काय म्हणतात हळद, कसल्या तेलात करतात मला माहीत नाही, मी कोणाला विचारलं पण नाही, कोणाला सांगितलं पण नाही, माझे मी करून लावले. तर एक मिनटं दाखवते. असं लंगडत लंगडत चालावं लागतं आहे मला. तर हे वाला वातावरण मला आवडतं संध्याकाळचं, म्हणजे एवढंच कमी की आपण इथं झोपू नाही शकत, नाहीतर हवा बिवा मस्त येते. आणि पोरं जर खेळते ना त्यांचा कालवा बिलवा तिकडे जाऊ नको, ते तर एकदम मस्तच. आता पण थोडा थोडा आवाज येतोच. आणि कसं संध्याकाळचं सगळ्यांची कामं सुरू असतात, सगळ्यांचा आवाज येत असतो, त्यामुळं भारी वाटतं. नाहीतर दिवसभर कसं सगळे दरवाजे लावून बसलेले असते त्या, आणि ते बरोबर नाही वाटत. लाईट वगैरे मी नाही लावली, कारण आता कोणी नाहीच आहे खेळायला सोनूसोबत, त्यामुळं ती एकटीच आहे. घरातलंही सगळं आवरलं पण स्वयंपाक करायचा राहून गेलाय. काय करू काय कळेना, असं लंगडत लंगडत चालावं लागते, शिरच दुखते एकदम. यांची वाट बघते पण मी यांचा काय पत्त्या नाही आहे.
चला बघते आता मी माझी मी काहीतरी करते थोडंफार ना. हे झालं ते मी कोणाला सांगितलं नाही बरं का. मी खोबरेल तेलात ते उकळून लावले, काय म्हणतात हळद, कसल्या तेलात लावते मला काय माहीत नव्हतं, त्यामुळे माझी मी घरीच प्रयोग केला. आधी बाम लावला पण बामनं मला काय फरक नाही जाणवला, म्हणून साठी हे केलं मी.
आणि तुम्हाला तेल बघायचं असले ना मस्त खायचं.
दुखतंय पण ते जास्त, पाय असा सुजायला लागलाय हळूहळू, जसं जसं वेळ होईल तसा पाय सुजतोय. हा वाला पाय एकदम फिट्टम फाट्या आणि हा हे झालंय.
आणि
जाऊ द्या, तिच्या संग नाही बोलायचं आपल्याला, विषय सोडा, कारण ती चांगली नाही वागत, ती ऐकत नाही आहे, चांगल्या मुलांसारखं नाही राहायचं तिला, त्यामुळं मी विषय सोडून दिला तिचा. तिला जसं वागायचं तसं तिनं वागलं पाहिजे. जाऊ दे, नाही बोलत मी या विषयावरती. असंच रात्री बोलता बोलता मी म्हटलं की इथं संध्याकाळच तेवढं छान वाटतं आणि खरंच वाटतं बरं का. तिकडचा आवाज येत असतो त्यांचा, इकडचा आवाज येत असतो, सतत कोणी ये जा करत असतं, भारी वाटतं लाईट्या वगैरे. आणि दिवसभर लय भकास वाटतं, दरवाजा लावूनच बसावं लागतं. आता कसं दरवाजा उघडा ठेवला तरी काही भीती नसते, कारण सगळे असतात दरवाजा, सगळ्यांच्या खुर्च्या असतात, सगळे दरवाजातच बसलेले असतात. त्यामुळं तुमच्याकडे पण काय उपाय असेल तर सांगा बरं का पायासाठी. तर आता ह्याच्यासाठी उद्या दवाखान्यात जायचं आहे, बंदच करते. ह्यांनी गोळ्या आणल्या त्या सर्दीच्या डोक्याच्या, तर त्या खाऊन घेते आता. जेवणही झालं आहे आमचं. अगं हात नको लाव गं, दुखतंय. काय रे देवा, एकच झालं का एक मागं काय ना काय हायच. सुजायला लागलाय पाय. सर्दी पण ही झाली, घसा पण सगळंच. तर चला आता गोळ्या खाऊन घेते. सोनू शूट करेल माझं. सोनूनं पकडलाय फोन ना. असल्या गोळ्या मला खरंच नाही खावं वाटत, ज्यात ते प्लॅस्टिकचं असतं ते, आणि मला नाही नाही <laughs> नाही आहे प्लॅस्टिक.
लगेच
मला ती गोळी खायला, अगं असं पकड, मला ती गोळी खायला अजिबात आवडत नव्हतं, पण आता जसं मी माझं गाव सोडलंय ना तसं मला या सगळ्या गोष्टीची इतकी आदत झाली ना, काहीच नाही वाटत आता गोळ्या खायला. नाहीतर आधी एक गोळीच खायचं, एक गोळी खायचं म्हणलं तर लय तोंड वाकडं व्हायचं. सोनूच्या टायमिंगला पण मी जास्त गोळ्या नव्हत्या खाल्ल्या, पण आता खाव्या लागतात त्या.
पिल्ली ना.
<laughs> लय कडवाट आहे. अजून एक राहिलंय. अगं धर ना नीट फोन, किती हलवते, समजून घ्या बरं, तिनं फोन पकडलाय.
आता ही फिरली असेल ना.
इतक्या गोड गोड लागतात ना.
गोड गोड.
<clears throat> बासच धर ग्लास तिकडे ठेव.
उसाचा.
गरम पाणी पिते मी तर, इतकं गरम होते बरं का अजून तरी पण गरम पाणी प्यायला लागतंय. तर चला आता छोटा मोठा जेवढा ब्लॉग झाला आहे तेवढाच अपलोड करून टाकणार आहे.
मम्मा.
इथं आल्यापासून ना ब्लॉग पण बनवायची इच्छा होत नाही, व्हायरल पण होत नाही आहेत, मग मूड सगळा जातो. ते घर माझ्यासाठी खूप लकी होतं. तिथले ब्लॉग एवढे व्हायरल झालेत, एवढे व्हायरल झालेत ना की बसच. म्हणजे एकही ब्लॉग शंभर सॉरी हजारच्या पुढं आहेच, मग दोन तीन दहा एकवीस चार सात अशा हजारपर्यंत गेले तर.
टाकून टाक.
पण इथले ब्लॉग अजिबात चालत नाहीत, कारण छान असं नाही आहेच काही दाखवण्यासारखं. या चार भिंतीच्या आता तुम्हाला काय दाखवणार आहे. आता तुम्ही म्हणसाल सारखे रूम बघायला जाते तर तुला रूम पण पसंत पडत नाही, हां रूम पण पसंत पडत नाही आहे, असं तसं नुसतेच ब नुसतंच बघतेस, जात तर नाही आहेस. असं नाही आहे की जात नाही आहे, चांगलं तर भेटायला पाहिजे ना. आणि बऱ्याच जणांचं मत असेल की तू तिकडं पत्रा शेडमध्ये राहतेस ना, इथे किती ताल करते. आपलं ते आपलं असतं. आज आपण इथं पैसे देतोय तर काय म्हणते आपण ॲडजस्ट करू शकतो, पण काही गोष्टी कॉम्प्रोमाइज नाही करू शकत ना. पैसे दिलेत म्हणले त्या गोष्टी व्यवस्थित सगळ्या पाहिजेत. आज बाथरूममधलं पाणी जात नाही तर आपण कंटिन्यू त्यात हात नाही घालू शकत घाणीत. त्यांनी ते सगळं मॅनेज त्यांनी केलं पाहिजे, का जात नाही आहे किंवा बोलवून एखाद्याला ते सगळं साफ करून घेणं, हे सगळं त्यांनी केलं पाहिजे ना की आम्ही रोज नाही पाणी गेलं तर रोज त्यात काट्या घालायच्या किंवा हात घालून ते साफ करायचं, ते बरोबर नाही आहे ना. ते सगळे रिस्पॉन्सिबिलिटी काय म्हणतात ना, ते सगळे मालकाचे असते, आपली नसते. प्रत्येक गोष्टीवर त्या हक्क दाखवतात, असं करा तसं करा, इथं हे उठवू नका, तिथं उठ ते उठवू नका. तसं हे पण सगळं पुढाकार करून घेऊन करायला पाहिजे असं वाटतं. बरेच जास्त करून तोच प्रॉब्लेम आहे की मला ते बाथरूममधलं पाणी, तो व्यक्ती <laughs> जो की तो इथला स्वतः मालक आहे, आणि टॉयलेट काही आपण ॲडजस्ट करू शकतो. जर तो व्यक्ती जर चांगला असता तर आज मी सोनूला एकटीला घरात ठेवून जा येऊ शकत होते, पण ते मी नाही करू शकत. जाऊ देत. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आता हे कुठं आहेत म्हणसाल तर हे कॉल लावायला बाहेर गेले, तर जास्त इथं बोललं ना तर सगळीकडे ऐकायला जातं, त्यामुळे ते गेले तिकडे. तर चला बाय बाय, होते भेटू एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा. आणि कम्युनिटी पोस्ट दिली ना तिथं कमेंट करा तुम्हाला जे प्रश्न पडले आहेत त्याबद्दल, लवकरच तो व्हिडिओ घेऊन येईल मी. आत्ता इथं दरवाजा ओपन करून मी व्हिडिओ घेते, कारण आत्ता संध्याकाळी टायमिंगला कोणी जास्त फिरत नाही आहे, दिवसभर ये जा सगळ्यांची सुरूच असते त्यामुळं. आणि ब्लॉग शूट करायला पण दार लावला का स्वतःचा आवाज घुमतो, मोठ्यानं बोलता येत नाही, लय प्रॉब्लेम आहे. चला आता तुम्हाला डायरेक्ट ना मी जर ही रूम सोडली तर डायरेक्ट तिथं गेल्यानंतरनंच शूट घेणार आहे. आता मी हे शूट घेणारच नाही की आम्ही रूम बघायला जातोय, ही रूम बघा कशी आहे आणि ती रूम बघा कशी आहे, अजिबात नाही. डायरेक्ट शिफ्ट होणार आणि तुम्हाला सरप्राईज देईल.
सारखं सारखं आता घराचे ब्लॉग तुम्हाला नाही दाखवणार. मोठा धमाका असेल, काय असेल ते पैसे जाऊ दे गेले तरी दहा हजार जाऊ देत, किती पण जाऊ देत, जायचं हे पक्का आहे. चला बाय, आता झोपतो आम्ही. गोळ्या खाल्ल्या ना डोळ्यावर झोप येते आपोआपच. तर चला बाय बाय.
Bye bye.